ऑलिम्पिक गेम दोन हजार चोवीस हे पॅरिसमध्ये आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये बत्तीस खेळांचा समावेश होता. स्केटबोर्डिंग, स्पोर्ट्स क्लाइम्बिंग्स आणि सर्फिंग्स ह्या खेळांचा सुद्धा समावेश या ऑलिम्पिक गेम्समध्ये केला होता. पॅरिसमध्ये जेव्हा ऑलिम्पिक गेमचं आयोजन करण्यात आलं तेव्हा पॅरिसचं एन्व्हायरमेंटल बॅकग्राऊंड आणि त्याची हिस्ट्रीसुद्धा बऱ्याच वेळा चर्चेत होती. या ऑलिम्पिक गेम दोन हजार चोवीसमध्ये भारताला सहा मेडल्स मिळाले, ज्यामध्ये पाच ब्रॉन्झ मेडल्स होते आणि एक सिल्वर मेडल होता. नीरज चोपडाला सिल्वर मेडल मिळालं होतं आणि गोल्ड मिळालं होतं पाकिस्तानच्या अर्शद नदीमला. मनु भास्कर नावाच्या ह्या लेडीनं एक इतिहास रचला होता, ज्यामध्ये तिनं दहा मीटरच्या एअर शूटिंगमध्ये ब्राउन्झ मेडल मिळवलं होतं. मनु भास्करने सात मेडल्स एशियन गेम्समध्ये पटकवलेले आहेत आणि बावीस मेडल्स तिने वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये पटकवलेले आहेत. आणि सध्याच्या ह्या दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक गेममध्ये ती पहिली इतिहासातली अशी स्त्री ठरली जिला ब्राउन्झ मेडल मिळालं. मेन्स हॉकी टीम्सनी सुद्धा इतिहास घडवलेला आहे. सतत back to back bronze medal आणण्यामध्ये सुद्धा मेन्स हॉकी टीम्सनी इतिहास रचलेला आहे, ज्यामध्ये स्पेनला डिफीट करून आपण ब्राउन्झ मेडल मिळाले मिळवलेलं आहे. टू रेस टू वन या स्कोरनी आपण स्पेनला हरवलेलं आहे. आपल्या टीमचे जे हरमनप्रीत होते, दोन्ही गोल त्यांनीच केलेले आहेत या ऑलिम्पिकमध्ये. भारताने सोळा खेळांमध्ये भाग घेतला होता या ऑलिम्पिक गेममध्ये आणि आपल्याकडनं आणि एकशे दहा विद्यार्थी भारताकडनं ऑलिम्पिक गेममध्ये सहभाग करण्यासाठी गेले होते. त्यामध्ये आपल्याला सहा मेडल्स मिळवले, ज्यामध्ये पाच ब्राउन्झ आहेत आणि एक सिल्वर आहे.